सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
महायोगपीठतटे भीमरथ्यं वरं पुण्य यदा तुन्मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यातिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जयंती केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्रीगुण नमस्कार ते आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला abhang संत श्रेष्ठ जगदंदनीय जगद्गुरु वैराग्यमूर्ती तुकोबारायांचा चार चरणाचा साधा सरळ नामपर आणि रूपपर दोन्ही प्रकरणातील हा abhang सेवेसाठी निवडलाय. तसं तर सगळ्यांच्या पाठांतरातील असा एकही वारकरी इथे नसेल की ज्याला हा abhang पाठ नसेल, आणि ज्याला पाठ नसेल मग तो वारकरी नसेल. थोडक्यात आहे की नाही, वारकरी जर असेल तर त्याला abhang पाठच असला पाहिजे, कारण पहिल्याच चार अभंगातला हा चौथ्या क्रमांकाचा abhang गोड गोड abhang आहे, फार सोपा आहे. जेवढा ऐकाल तेवढा सोपा आहे, तेवढाच कळायला अवघड आहे बरं का. जेवढा ऐकायला सोपा आहे तेवढाच कळायला अवघड आहे. म्हणून सुरुवातीला लय अवघडात घुसण्यात अर्थ नाही, दुसराच दिवस आहे. नाही तर दुसऱ्याच दिवशी लय अवघडात घुसले तर माणसं झोपी जातील, आणि एकदा असे झोपले तर चालतील, पण इथून जर झोपले तर उठवायलाही दिवस लागतात मग महाराजांना. त्याच्यामुळे शांत चित्ताने हे कीर्तन गोड असं abhang आहे तुकोबारायांचा, चिंतन आपल्याला करायचं आहे. पण चिंतन करण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी प्रेमाने सांगते बरं का. एकतर गावात सप्ताह होणं म्हणजे परमभाग्य, सप्ताह होणं म्हणजेच परमभाग्य. सप्ताह म्हणजे 7 दिवस आणि अर्धा काला, 7.5 दिवसाचा, बरोबर आहे. वर्षातली साडेसाती जावी गावातली, तशी जात नाही, काही वेगळी असते बरं का. आपण बाया म्हणतात ना आमच्या, काय साडेसाती आली बाई माझ्या नशिबाला, सासू सुनेला म्हणते, सून सासूला म्हणते, पण ती साडेसाती नाही बरं का. तर वर्षातली गावातली साडेसाती जावी म्हणून केला जातो तो सप्ताह, आणि त्या सप्त्यातला आजचा दुसरा दिवस, त्या निमित्ताने माझी कीर्तनरूपी सेवा, आणि त्या निमित्ताने तुम्ही सदभक्त जनमंडळी इथे जमलात. माझं परमभाग्य आहे की तुम्ही आलात, कारण आता कीर्तन प्रवचनाला माणसं यायचं जरा अवघड आहे, आणि कोरोनाच्या काळात तर लयच अवघड आहे बरं का. तुम्ही जमलात हेच माझं परमभाग्य आहे, तुम्ही आलात. दोन्ही चरण दोन्ही हात तिसरं मस्तक चरणाशी ठेवते आणि आजच्या सेवेला सुरू. विठ्ठला
विठाला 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 विठाला.
टाळी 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 वाजवा, पण माझ्यावर उपकार केल्यासारखी वाजवू नका, प्रेमानं वाजवा बरं का. तुमच्याकडे बघून असं वाटायलंय अख्ख्या महाराष्ट्राचा दुष्काळ तुमच्या एकट्याच्याच गावावर पडला काही असं वाटायला लागले. तसं काही तुमच्या चेहऱ्यावरून तुमच्या हवावर वाटू देऊ नका. कसं असतं, यंदा कोरडा नाही पण वला दुष्काळ आहे बरं का, त्यामुळे जरा वल्ल्यासारखे राहा, टवटवीत राहा, सुंदर राहा. तुमच्याकडे बघून मला अर्धा तास कीर्तन जास्त करावं असं वाटेल असे चेहरे ठेवा. आणि अशा चेहऱ्याने आपल्याला सुंदर कीर्तन करायचंय. गोड असं सत्ता आहे, सुंदर असे कलाकार मंडळी, सुंदर गायक वादक, तुम्ही गुणीजन मंडळी, असं कीर्तन करायला जरा जास्त आनंद येतो. आणि म्हणूनच इतका गोड सप्ताह आणि त्यातलं आजचं दुसऱ्या क्रमांकाचं दुसरं पुष्प माझ्याकडे आलंय. तुकोबाराय अभंगामध्ये फार सुंदर चिंतन करतात. कसं तर जीवनामध्ये भगवंताचा विसर पडणं फार अवघड आहे. संतांना आम्हाला आठवणीत येणं फार अवघड आहे. असं म्हणतात संत जे आहेत ते फक्त शिंक आली तर देवाचं नाव विसरायचे. संत जे आहेत ते फक्त शिंक आली तर देवाचं नाव विसरायचे. आमची माणसं फक्त शिंक आल्यावरच देवाचं नाव घेतात, आधीमध्ये घेत नाहीत. शिंक आली तर रामा शिवा महादेवा जे काय असतं ज्याचा त्याचा वेगळा वेगळा केलाय अजून लोकांनी बरं का. तर असे प्रत्येक देवाचे नाव घेतात. हे बघा, माणसाने भगवंताला मनामध्ये ठेवणं फार गरजेचं आहे आणि तो मनामध्ये राहण्यासाठी तो दृष्टीपुढे राहणं फार गरजेचं आहे. आणि आपल्या दृष्टीपुढे तो साठवण्यासाठी आपल्याला त्याचं रूप खरं कसं आहे हे कळणं फार गरजेचं आहे. मग भगवंताचं रूप इतकं गोड आहे, देवाचं रूपच नाही, देवाचं सर्वस्व गोड आहे. अधरम मधुरम नयनम मधुरम वदनम मधुरम स्मरणम मधुरम चरणम मधुरम करणम मधुरम मधुराधिपती अखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम स्मरणम मधुरम हसितं मधुरम वरणम मधुरम मधुराधिपती अखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम चरणम मधुरम नयनम मधुरम. फार गोड देवाचं स्वरूप. राजा सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया. पण आता प्रश्न हा आहे की नेमकं कुठल्या देवाला डोळ्यासमोर घ्यायचं? तर तुकोबाराय क्लिअर करतात, रुक्माईच्या पती सोयरिया. कारण देव एक असणं फार गरजेचं आहे. आमच्या लोकांनी देव अनेक केले, भक्ती अनेक केली, प्रपंचासारखं फार विस्कळीत परमार्थ केला बरं का. माणसाने देवाला, एकाच देवाला, आम्ही म्हणत नाही तुम्ही ह्या करा त्या करा, पण एक तो आपुला तो एका देवा करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. एका गावा मी विठोबाचे नाव आणि का ते कामा नाही येते, एक असला पाहिजे. कारण देवाला जर विसरलात, आणि माणसानं लक्षात ठेवा बरं का, माणसाला संपत्ती आणि आता जी वाटते ना पैसा वगैरे, आत्ताच्या काळात तरी कळलं असेल की पैशाचं काही सुद्धा खरं माणूस असला तर बरं आहे, नाही तर काही पैशाला अर्थ नाही दादा. म्हणून तुम्हाला सांगते, आपण जी संपत्ती समजतो ना ती संपत्ती नाहीये. विपदो विपदो नेव संपदो नच संपदा, विपदो विपदो नेव संपदो नच संपदा, विपदः विस्मरणम विष्णू संपन्न नारायण स्मृती. लक्ष देऊन ऐका बरं का, काय म्हणताय. ज्याला तुम्ही विपत्ती समजता ती विपत्ती नाही आणि ज्याला तुम्ही संपत्ती समजता ती संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती आहे आणि भगवंताला स्मरणात ठेवणं ही खरी संपत्ती आहे, हे माणसाच्या लक्षात आलं पाहिजे. आणि हे जेव्हा कळेल तेव्हा भगवान स्मरणात राहील. आणि भगवान स्मरणात राहण्यासाठी दृष्टीपुढं राहणं फार गरजेचं आहे. आता दृष्टीपुढं कसा ठेवावा? देवघरात ठेवायला हवा, मंदिरात 24 तास बसायला हवं असंही नाही. माऊली सांगतात ना, ठाईच बैसून करा एक चित्तावणी अनंत आळवावा. तो जर मनात असेल ना, जे जे दिसे भूत तेथे मानी जे भगवंत, हा भक्ती योगो निश्चित जाण माझा. ज्ञानोबाराय सांगतात जिकडे तिकडे देव आहे, तर बघण्याचा दृष्टिकोन ठेवा. आणि बघायचा दृष्टिकोन तेव्हा होतो ज्यावेळेस आपली नजर साफ असेल. देवाला बघायचं ना समदृष्टी लागते. भिकारी ना आमदार एका नजरेत बघा, देव दिसल्याशिवाय राहणार नाही. आपली नीतिमत्ता ढासळते, त्याच्यामुळे आपल्याला देव दिसत नाही. देव बघायला तर देव बघणं फार अवघड आहे दादा. आणि देव बघायला गेलात ना, देव पहावया गेलो तेथे देवची होणी ठेलो. जेव्हा स्वतः स्मरण कराल, जेव्हा स्वतःला कळेल परमार्थ काय, तेव्हा देव दिसेल. पण देव बघायचं लय 8 तास करायचं नाही, कारण देव आपल्याला दिसतो तेवढा सोपा, दिसतो तेवढा साधा, दिसतो तेवढा लहान, देवघरात असतो तेवढा, मंदिरात असतो तेवढा, एवढासा देव नाहीये. फार विशाल देव आहे दादा. मग त्याला जर साठवायचं असेल ना, देव आहे देव आहे मन मंदिरी शोधून पाहे. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात? तू जर माझ्या अंतरात आहे तर तिकडं यायची गरज नाही. मग हे संत सांगतात. मग तुकोबाराय सांगतात, देवा माझं एकच म्हणणं आहे, सदा माझा डोळा जुडो तुझी मूर्ती. तू कायम माझ्या डोळ्यासमोरच असला पाहिजे, हा आत्ताच असला पाहिजे. जसं नवीन नवीन लग्न झाल्यावर नवऱ्याला वाटतं की माझी बायको माझ्या डोळ्यासमोरच पाहिजे, वाटतं का?
आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची
आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे,
आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे
आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे.
आता. जो मी तुझ पाहे वेळोवेळा,
वा,
जो मी तुझ पाहे पांडुरंगावे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे. जो मी
जो मी तुझ पाहे पांडुरंगा, पांडुरंग आता
दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू
तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे,
आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो मी तुझा पाहे वेळोवेळा, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे,
जो मी तुझा पाहे पांडुरंगा, जो तुझा
हा जो मी तुझा पाहे वेळोवेळा पांडुरंगा.
पांडुरंगाला वेळोवेळा पाहण्यासाठी तो दृष्टी पुढे राहणं फार गरजेचं आहे. आता फार लोकांचा अट्टास असतो, आपली बायको आपल्या दृष्टीसमोर असते. नवीन नवीन फक्त 5-6 महिने हो, लय अवघड आहे. लहानपणी पप्या सारखा आईला आई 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 करायचा. एकदा 25 वर्षात झाला, टोणगा हळदीनं पिवळा झाला, लगीन झालं लगीन. असा जेवायला बसला, त्याला वाटलं आता बायको समोर बसावी म्हणजे 4 घास जास्त जाईल. पण आईची रोजची सवय, लेकराला काही लागतंय का म्हणून आई ताटासमोर बसली. पप्प्याचं जर तोंड झालं म्हणता, नाही तुम्हाला माहित असेल बरं का, जर तोंड झालं म्हणता, त्यांना असा पटकून भसकून आईला म्हणला भाजी कोणी केली? आईने काही उत्तर नाही दिलं. म्हणली काय बोलवतं लेकराला 2-4 घास. आईची माया हो, किती केलं तरी आईच्या मायला लाज नाही म्हणतात, ते काही खोटं नाही. हसकला तरी पण आईनं काही उत्तर दिलं नाही. पुन्हा एकदा भाजी कोणी केली? खालीच मान. भाजी कोणी केली? खालीच मान. पुन्हा एकदा, एकदाच विचारतोय भाजी कोणी तर ताट फेकून देईल. मग सांगितलं तुझ्या बायकोन सूरज बदलला, होतच असतंय, नवीन हाय, जरा तिखट मीठ कमी पडत असतंय, घ्यायचं सांभाळून. अरे त्याच्या ठिकाणी तुझी माय असती तर किती बोलला असता. दुनिया आहे हो, दुनिया आहे. तुम्हाला सांगते ना, पहिल्या वर्षी नवऱ्यांना सांगावं बायकोनं गपचूप ऐका हो. आता तुमचं काही झालं नाही का पुढे बसलेले? होय होय तर म्हणा, म्हणा तरी, माझं नाही झालं मग तुम्हाला लागले विचारायला, होय तरी म्हणा. हा पटपट बोला जा बरं, जरा हसून खेळून राहत जा. कसं आहे, कोरोना आलाय त्याच्यामुळे हसू घालवायचं नाही. अरे किती आला ना त्याला सांगायचं, अरे असं जगायचं ना, असं जगायचं, मेलो ना तर खुर्चीत टाकून यमासमोर बसायचं, म्हणायचं हे बघ आलोय, बघ काही चुकलंय का, नीतिमत्तेनं वागलोय, त्याचं नाव घेतलंय, आयुष्यभर दुसऱ्याचा चांगला विचार केलाय, कधी कुणाचं वाईट केलं नाही, आईबापाची सेवा केली, मतदानाला पैसे घेतले, मतदाना दिवशी गावाला निघून गेलो, बघ असंच म्हणायचं ना. आता असंच म्हणावं लागेल ना, देवासमोर बसून म्हणणार तरी काय आपण. मला ना लोकांच्या नीतिमत्तेचं इतकं वाईट वाटतं ना, इतकं वाईट वाटतं. इमानदारीनं सांगा होनाळीकर, मतदान करणं हे उपकार करता का कर्तव्य करता? बोलत जा बरं, बोल तर कीर्तन पटपट. मी एकटीनं उक्त नाही घेतलं तुमचं, पटपट बोलत जा, बोलत जा. काय करता, कर्तव्य करता का उपकार करता? कर्तव्य करता. पण कर्तव्य करताना सुद्धा असं करता दुसरं घेऊन. अरे लक्षात ठेवा, मतदान करायचं ना बिनधास्त करायचं, पण कुठल्याही कुत्र्याची लाच नाही घेता स्वाभिमानाने मतदान करायचं. मग वर तोंड करून राजकारणाविषयी बोलायचं. लोकांना लई वाईट बोलायला आमची जीभ झडती, पण आम्हाला कळतं का 500 हजारासाठी स्वाभिमान घाण ठेवणारे आमच्या जाती आहेत. आला तर आला राग, पण लक्ष देऊन ऐका. यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. अरे भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. कुणासाठी मेलो बाबा? नसतो मेलो तरी परवडलं असतं. काय झालं मरून? काय तरुण मंडळी, काय केलं मरून त्यांनी? आमच्या नशिबात फाटक्या जिन्सी आल्या त्यांनी मरून. नवल वाटतं हो मला, नवल नवल. तुमच्याकडे वळणार नव्हते मी लवकर, पण तुम्ही लईच जमले म्हणून वळावंच म्हणलं. लईच दिसायला लागली संख्या, म्हणलं वळावं आता आपल्यासाठीच आलेत म्हणल्यावर बोलावं लागेल थोडंफार. आणि नीट सांगते बरं का, लक्ष देऊन ऐका. नीतिमत्ता ठेवला तर देव आहे, कर्मात देव आहे. आणि माणूस चार बंधनाने बांधलेला, त्याला चार बंधनं सोडवावीच लागणार आहेत. कर्मबंधन, संसार बंधन, जन्म मृत्यूचं बंधन आणि वासनेचं बंधन, हे चार बंधन आहेत दादा. पण हे सोडवायचं असेल ना तर साधा उपाय, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, त्याने मुक्तीचारी साधी आल्या. हे चार बंधनं सुटतील ना, साधी गोष्ट आहे. फक्त कसं आहे ना, कर्म केल्याशिवाय पर्याय नाही, संसार केल्याशिवाय पर्याय, जन्माला आलाय जगल्याशिवाय पर्याय, आणि जन्माला आलाय म्हणजे वासना म्हणा हायच आता, हाय तर हायच बरं का, आहेच आहेच ना. लय अवघड आहे दादा, वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा. चला जागेवर या म्हणून तुम्हाला सांग.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर, दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.